Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातमी. विविध मागण्यांसाठी योग शिक्षक आंदोलनाच्या पावित्र्यात. परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यवर्धिनी आरोग्य केंद्रावर योग कार्य करणारे योग शिक्षक विविध मागण्यांच्या अनुषंगाने आंदोलनाच्या पावित्र्यात आहे. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती नतिशा माथुर यांना महाराष्ट्र योग शिक्षक संघ संलग्न आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघटनेच्या वतीने सोमवार दिनांक 24 मार्च रोजी याबाबत निवेदन देण्यात आले. या निवेदनात वर्षभरापासून रखडलेले मानधन देणे, HWC पोर्टलवर फोटो अपलोड करणे, लाभार्थ्यांची संख्या वाढवणे आदी मागण्या करण्यात आलेल्या आहे. या निवेदनावर जिल्हा सल्लागार वसंत पारवे, सुंदरदास मोरे, सचिन रायपत्रीवार, विद्या खंदारे, सोनी सोळंके यांच्यासह जिल्ह्यातील योग शिक्षक यांच्या स्वाक्षऱ्या आहे. तर साखळी उपोषण करणार गजानन चौधरी. योग शिक्षकाच्या उपरोक्त मागण्या मान्य न केल्यास आम्ही प्रशासनाच्या विरुद्ध साखळी उपोषण करणार असल्याचे संघटनेचे राज्य अध्यक्ष गजानन चौधरी यांनी सांगितले. याचा आढावा घेतलेला आहे गणेश सातपुते यांनी. बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया.
हा, येस.
महाराष्ट्र योग शिक्षक संघ योग फाउंडेशन संचलित आरोग्यवर्धिनी योग शिक्षक संघ हा आमचा आहे. आम्ही जिल्हा परिषदमार्फत योग शिक्षक म्हणून आरोग्य केंद्रावर कार्य करतो. आमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज नील पवार सर, बजाज सर, कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनाखाली जर समजा आमच्या ह्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही साखळी उपोषणसुद्धा करणार आहोत. आदरणीय CO madam यांना आम्ही नुकतंच एक निवेदन दिलेलं आहे आमच्या मागण्यासंदर्भात. आमच्या मागण्या अशा आहेत की जे काही योग शिक्षकांचं एक वर्षापासून मानधन रखडलेलं आहे, काही योग शिक्षकांचं 7-8 महिन्यापासूनचं रखडलेलं आहे आणि अशा आम्ही जे योग कार्य करतो तर आमचं एवढं वर्ष वर्ष मानधन रखडायला नाही पाहिजे. महिन्याच्या महिन्याला आमचं मानधन व्हायला पाहिजे, कारण मानधन अगोदरच कमी आहे, फक्त 2000 रुपये महिना आहे. आणि त्यानंतर जे आशा वर्कर, स्थानिक कर्मचारी आहेत आरोग्य केंद्राचे, तर त्यांनी लाभार्थी संख्या वाढवायला पाहिजे. जे गावातले पेशंट आहेत त्यांना बोलवायला पाहिजे. कोणत्याही प्रकारचं सहकार्य आम्हाला स्थानिक लेवलला मिळत नाही, त्यामुळे लाभार्थी संख्येवर परिणाम होतो. आणि तिसरी गोष्ट, जे फोटो अपलोड होत नाहीत आमचे, जे की होणं खूप आवश्यक आहे, कारण समुदाय आरोग्य अधिकारी CHO म्हणजे काही जण करतात, पण बहुतांश CHO हे फोटो अपलोड करत नाहीत, त्यामुळे ते फोटो वरच्या लेवलला दिसत नाहीत. त्याचासुद्धा परिणाम हा आमच्या कामावर होतो. अशा प्रकारे एका बाजूनं शासन काय करते तर वेगवेगळ्या योजना आरोग्याच्या राबवते आणि दुसऱ्या बाजूने ज्या योजना चालू आहेत त्यांना बळकटी देत नाही. हे चुकीचं आहे. याच्यात जर सुधारणा नाही झाली तर मी आताच म्हणल्याप्रमाणे आमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनोज निलपवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. आणि तुमच्या माध्यमातून जसं की संभाजीनगरला 2 दिवसापूर्वी निवेदन देण्यात आलं, आज परभणी जिल्हा देत आहे, अशाच प्रकारचं निवेदन महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील योग शिक्षकांनी आपापल्या स्थानिक पातळीवर, जिल्हा पातळीवर द्यावं असं मी आरोग्यवर्धिनीचा राज्य अध्यक्ष म्हणून सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.